N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. वागर्डे आरोग्य केंद्रात थांबा थोडं, डॉक्टर येतीलच, नागरिकांच्या नाराजीचा सूर. शहर विकासासाठी चांगल्या उमेदवाराची गरज, शहाद्यात खुल्या बैठकीत नागरिकांचा एकमुखी सूर. मंदाणा गटात प्राध्यापक सखाराम मोते यांचाच बोलबाला, सामाजिक कार्याचा ठसा, भाजप उमेदवारी जवळपास निश्चित असल्याच्या चर्चा. प्रकाशा येथे लेवा पाटीदार गुजर समाजाचे वार्षिक अधिवेशन उत्साहात पार. पावसामुळे खेतीया बाजारपेठेवर फटका, शेतमाल भिजून नुकसान. वडगाव येथे रब्बी हरभरा बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक उत्साहात पार. अरुंद गल्लीत तीन मजली लाकडी इमारत कोसळली, सुदैवाने जीवितहानी टळली. आता सविस्तर बातम्या. वागर्डे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना थांबा थोडं, डॉक्टर येतीलच अशीच परिस्थिती अनुभवायला मिळत असल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. आदिवासी बहुल या भागात सध्या थंडी व तापाची साथ पसरलेली असून दवाखान्यात सकाळपासूनच गर्दी असते. मात्र काही कर्मचारी उशिरा हजर होत असल्याने रुग्णांना तासनतास प्रतीक्षा करावी लागते, अशी नागरिकांची तक्रार आहे. नवीन डॉक्टर व कर्मचारीबाबत विचारणा केली असता योग्य माहिती न देणे तसेच काही कर्मचाऱ्यांच्या उद्धट वर्तनाचा अनुभव आल्याचेही काही रुग्णांचे म्हणणे आहे. त्यामुळे या दवाखान्याची कार्यप्रणाली सुधारण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ लक्ष देण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. Bureau report, N D T news. Shahada शहराच्या विकासासाठी लोकशाही मार्गाने आणि सौहार्दपूर्ण वातावरणात निवडणुका पार पडल्या पाहिजेत. केवळ पक्ष किंवा व्यक्ती नव्हे तर विकासाच्या मुद्द्यांवर उमेदवाराची निवड व्हावी, असा एकमुखी सूर शहाद्यात झालेल्या खुल्या बैठकीत उमटला. ही खुली बैठक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्या पुढाकाराने अन्नपूर्णा लॉन्स येथे घेण्यात आली होती. शहरातील आजी माजी लोकप्रतिनिधी, अधिकारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, महिला प्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत नागरिकांनी शहरातील मूलभूत सुविधा, वाहतूक, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि शांतता राखणे या विषयांवर चर्चा केली.
विकासात्मक दृष्टी ठेवून सर्व समाज घटकांना समान वागणूक देणारा आणि सौहार्द टिकवणारा उमेदवारच निवडला जावा, असे मत नागरिकांनी व्यक्त केले.
नक्की आपल्या तालुक्याची परिस्थिती काय झालेली आहे, आपला विकास आपण कुठं आपण मागे सोडून गेलेलो आहोत, याच्या बाबतीमध्ये चर्चा झाली पाहिजे आणि कोणीतरी बोललं पाहिजे. परंतु हेच दुर्दैव या shahada शहराचं आहे. आपण राजकीय विचारधारांमध्ये एवढे वाटले गेलेलो आहोत की आपण एकमेकांना, तो काँग्रेसचा, तो बीजेपीचा, तो राष्ट्रवादीचा, तो अमुक पक्षाचा, तो अमुक विचारधारेचा, तो अमुक जातीचा, तो अमुक धर्माचा, याच्यामध्ये आपण स्वतःला एवढं वाटून घेतलेलं आहे की आपण एकमेकांशी बोलायला तयार नाही आहोत. ही दुर्दैवाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. माझ्या एक भारतीय जनता पक्षाचा अतिशय चांगला कार्यकर्ता आहे. सुखदुःखामध्ये कधी तो मला कामाला आला, कधी मी त्याला कामाला आलो. मी नाव घेणार नाही, कारण नाही तर तो शहीद होऊन जाईल की तेरा नाम कैसे लिया वहां पे. पदाधिकारी आहेत, परंतु त्याच्याजवळ रस्त्यावर उभं राहून दोन शब्द बोलण्यासाठी सुद्धा तो उभा राहायला तयार नाही. कोई फोटो निकालेगा बाबा, उधर साहेब के पास गया तो मेरी दुकान उजड़ जाएगी. परंतु shahada शहरामध्ये अशा प्रकारची एक दहशत आहे की लोक बोलायला तयार नाही. या shahada शहराच्या लोकांना विचार केला पाहिजे की आपल्या shahada शहरामध्ये मुख्य पाच रस्ते येणारे, त्यातला एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या साईडने येतो तो एक रस्ता आहे, एक सप्तशृंगी मंदिराच्या इथून येतो तो रस्ता आहे, एक डोंगरगाव रस्त्याने येतो तो रस्ता आहे, एक मलोणीचा रस्ता आहे आणि एक तिकोऱ्याचा रस्ता आहे. आज दुर्दैवाची परिस्थिती अशी झाली की या पाच पैकी तीन रस्त्यांवरनं मोठी वाहनं येऊ शकत नाही. अहो, एवढा त्रास आपल्याला आहे. बस स्टँड अठ्ठावीस कोटी मंजूर झाल्याच्या घोषणा झाल्या होत्या, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, परंतु त्याची परिस्थिती बघा काय, पण त्याच्यावर आपण बोलू शकत नाही. ए बोलने का नहीं, आमदार साहब को गुस्सा आ जाएगा, नहीं तो हमारे साहब को गुस्सा आ जाएगा. ये डर डॉक्टर साहब निकालना जरूरी है. तो घातक पिक्चर का डायलॉग है, कातिया को मारना जरूरी नहीं है, कातिया के डर को मारना ज्यादा जरूरी है इस shahada शहर में. सर्वसामान्य लोकांना जोपर्यंत बोलायला आपण व्यासपीठ देणार नाही, आम्ही जेव्हा लोकप्रतिनिधी असतो तेव्हा तुम्ही हक्काने आम्हाला सांगितलं पाहिजे की तुम्ही चुकताय, तुम्ही इथं सुधारणा केली पाहिजे. सर्वांपर्यंत पोहोचण्याची या shahada शहरासाठी मला काहीतरी करायचं आहे, या शहाद्याचा विकास व्हायचा असेल तर मला काँग्रेसकडे, राष्ट्रवादीकडे, भाजपकडे, शिवसेनेकडे कोणाकडेही हात पसरून जावं लागेल तर मी जाईल. अशा प्रकारची भूमिका मांडणारा जो कोणी उमेदवार असेल त्याला तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ही shahada नगरपालिकेची निवडणूक फक्त वीस पंचवीस दिवसाची आहे. पंचवीस दिवसानंतर पुढचे पाच वर्षात तुम्हाला आपल्याला सगळ्यांना सोबत काम करायचं आहे. कोणताही बागवान असं म्हणणार नाही की मी हिंदू शेतकऱ्याकडे जाणार नाही, कोणताही मुसलमान ड्रायव्हर सांगणार नाही की मी हिंदूची गाडी चालवणार नाही. जर आपल्याला वीस दिवसानंतर सोबत राहायचं आहे, जर वीस दिवसानंतर आपल्याला सोबत काम करायचं आहे, तर मग आपण सगळ्यांनी एकत्रित काम का करू नये? फक्त जाती धर्मामध्ये का वाटलं जावं, हा विचार आपल्याला तुम्हाला करावा लागणार आहे. की मकरंद साहेब भावी नगराध्यक्ष आहे तर तुम्ही सुद्धा इथं या, आम्ही तुम्हाला आमंत्रित केलं होतं. प्रत्येक व्यासपीठावर मग ते आंदोलन असेल, धर्माचा कार्यक्रम असेल, शिक्षणाचा कार्यक्रम असेल, शेतकऱ्यांचा कार्यक्रम असेल, शहादा शहराचा कार्यक्रम असेल, आम्ही मोठ्या दिलाने तुमच्यापर्यंत येतो. आणि म्हणे माझ्या स्वप्नातलं आपलं shahada शहर, आणि जर आपलं आहे तर या आमच्याजवळ चर्चा करू, तुमच्याकडे चांगले विचार असतील तुम्ही नगराध्यक्ष बना, आमचं काही म्हणणं नाही. परंतु या shahada शहराला जो वारसा अशोक काका तुम्ही सांगितला, स्वर्गीय अण्णासाहेबांचा सांगितला, अनेक मातब्बर नेते येऊन गेले, पण प्रत्येक पिढीने जबाबदारी घेतली की या shahada शहरामध्ये चांगलं वातावरण राहायला पाहिजे. आणि आज मी या व्यासपीठावरून छाती ठोकपणे सांगतोय, जर राजकीय पक्ष तुमच्यावर महत्वाची जबाबदारी, आम्ही नागरिक म्हणून इथं आलेलो आहोत, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा सभासद नाही, सदस्य नाही, आणि मला काय फरक पडत नाही कोणी सांगेल. मी सर्व पक्षांमध्ये काम केलेलं आहे, भाजपचं पण काम केलंय, काँग्रेसचं पण काम केलंय, राष्ट्रवादीचं पण काम केलंय, सगळे गल्ली भाऊ सगळे पट्टे कधीतरी घरात मी घातलेले आहेत. आणि मला म्हणतात हा भाजपचा नाही म्हणे. अहो, हिनाताईला पाडण्यासाठी हे कारखान्यावरनं सुद्धा आदेश आले होते, तुम्हाला माहिती नाही, फक्त तुमच्या माझ्यात राहू द्या. खांदा माझा होता, परंतु भागीदार या जिल्ह्याचे सगळे नेते होते, भाजपला पाडणारे, काँग्रेसवाले, शिवसेनावाले, राष्ट्रवादीवाले सगळे होते. मग तुम्ही काय मला माझा पक्ष विचारता? माझा एकच पक्ष आहे, शहाद्याचा नागरिक आणि त्यांचा विचार, हाच माझ्यासाठी पक्ष आहे.
Bureau report, N D T news. Nandurbar जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू होताच shahada तालुक्यातील मंदाणा गटात प्राध्यापक सखाराम मोते यांचे नाव सर्वाधिक चर्चेत आहे. सामाजिक कार्यात सातत्याने अग्रेसर राहिलेल्या प्राध्यापक मोते यांना नागरिकांची पहिली पसंती मिळत असल्याचे स्थानिक पातळीवरील चर्चेवरून स्पष्ट होत आहे. कोणतेही पद नसतानाही प्राध्यापक मोते यांनी परिसरात पाणी अडवा पाणी जिरवा, महिला बचत गटांना रोजगाराभिमुख प्रोत्साहन, आरोग्यविषयक तत्काळ मदत आणि वागर्डा जाम पूलविषयक पाठपुरावा अशा अनेक क्षेत्रांमध्ये प्रभावी कामगिरी केली आहे. नागरिकांनी दाखवलेल्या या मोठ्या पाठिंब्यामुळे भाजपकडून मंदाणा गटातून प्राध्यापक सखाराम मोते यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याच्या चर्चेला आता जोर चढला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या गटाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
प्राध्यापक सखाराम मोते परिसरामधले काही गावातले लोक माझ्याकडे येऊन गेले आणि ते लोक म्हणायला लागले की जिल्हा परिषद इलेक्शन लागत आहेत, तर तुम्ही जिल्हा परिषदची उमेदवारी करा. परंतु मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही आपल्या एकट्याने काय होणार नाही, आपल्याला परिसरामध्ये फिरावं लागेल. आणि त्या ते बोलल्यानंतर आम्ही परिसरामध्ये फिरायला लागलो. प्रत्येक आमचे गटामधले जेवढे बी खेडे आहेत त्या खेड्यामध्ये जाऊन सरपंच, काही कार्यकर्ते, पक्षाचे नेते यांना भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली की बाबांनो, मी सामाजिक काम तर करतोच आहे, पण मला काही मला आता मला एखाद्या पक्षाकडून मला काम म्हणजे उमेदवारी करायची आहे अशी मी त्यांना चर्चा केली. आणि त्यांनी सांगितले की तुम्ही मागे पण काम करत आहेत आणि तुमचं काम चांगलं आहे असे म्हणून त्यांनी मला सहकार्य केलं, सपोर्ट केलं. आणि तसेच मी बचत गटांना पण भेट भेट घेतली. बचत गटांना सांगितलं की असं असं आहे, तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही तयार आहे, तर तरी तुम्ही मला सहकार्य करा. पण त्यांनी पण मला होकार म्हटले की तुम्ही उमेदवारी करा आणि तुम्ही तुमच्या पाठीशी आहे असे बोलले. असं करत मी प्रत्येक आमचे जे गटाचे खेड्यात फिरून त्यांची मी एक राय घेतली आणि त्यांनी मला सगळ्यांनी सहानुभूती दाखवली आणि या सहानुभूतीच्या बळावर मी लढणार आहे. आणि मला असं वाटतं की पक्ष बी जे पी पक्ष मला तिकीट देईल असं मला वाटतं. याप्रमाणे मी पुढे उमेदवारी करणार आहे. गावकऱ्याच्या सोबत मी प्रत्येक गटामध्ये फिरलो. त्या गटामध्ये प्रत्येक गावात जाऊन त्या चौकामध्ये जाऊन ते कार्यकर्त्यांना किंवा जे मतदार जातात त्यांना भेटलो. ते त्यांनी मला त्यांच्याशी मी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर प्रत्येक जे बारा चौदा खेडे आहेत त्या चौदा खेळांमध्ये आम्ही भेटल्यानंतर सर्वांनी मला होकार दिला आणि त्याच्यानंतर मला ती ऊर्जा आली आणि मी पुढे हे उभं राहण्याचे निर्णय घेतला. मी.
Bureau report, N D T news. प्रकाशा येथील सद्गुरू धर्मशाळामध्ये समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे वार्षिक अधिवेशन उत्साहात पार पडले. या अधिवेशनाचे अध्यक्षस्थान समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक पाटील यांनी भूषविले. अधिवेशनाची सुरुवात मा अन्नपूर्ण व स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलनाने झाली. कार्यक्रमात समाजहिताचे विविध ठराव मंजूर करण्यात आले. यामध्ये प्रकाशा येथील तापी नदीवरील पुलाला सरदार सेतू नाव तसेच पळून विवाह करणाऱ्या युवक युवतींची नोंदणी पालकांच्या संमतीशिवाय होऊ नये असा महत्त्वाचा ठराव एकमुखाने पारित करण्यात आला. यावेळी समाजातील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळालेल्या युवक युवतींचा सत्कार करण्यात आला. शिक्षण, क्रीडा, कला आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते झाला. Bureau report, N D T news.
सलग दोन ते तीन दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे खेतिया येथील शेतकरी आणि व्यापारी दोघेही अडचणीत आले आहेत. अचानक कोसळलेल्या पावसामुळे मका, सोयाबीन यासारख्या शेतमालाचे मोठे नुकसान झाले असून बाजारपेठेतील आवक घटली आहे. यंदाच्या पावसाळ्यात आधीच मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे वेळापत्रक विस्कळीत केले होते. आता अवकाळी पावसामुळे शेतात काढलेली मका आणि सोयाबीन भिजून खराब झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकटाचे सावट पसरले आहे. Bureau report, N D T news. मौजे वडगाव येथे कृषी विभागाच्या वतीने रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर हरभरा, गहू व रब्बी ज्वारी या पिकांच्या बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक उत्साहात पार पडले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुडे यांनी शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेचे महत्त्व सांगत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात सरपंच दिनेश पावरा, उपसरपंच विजय सोनवणे, पंचायत समिती सदस्य प्रकाश नावडे, ग्रामपंचायत सदस्य तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, N D T news. Dhule शहरातील गजबजलेल्या बाजार परिसरातील अरुंद गलीत तीन मजली लाकडी इमारत कोसळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटना बाजार परिसरात घडल्याने मोठी दुर्घटना टळली असली तरी अशा धोकादायक इमारतींवर तातडीने उपाययोजना न झाल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात, अशी नागरिकांची प्रतिक्रिया आहे. Bureau report, N D T news.